SGK न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज राहुरी फॅक्टरी येथील प्रसिद्ध उद्योजक, पुण्यात स्थित असलेले विजय सेठी यांचा आज ते विजय सेठीबद्दल दोन शब्द बोलतात.
आम्ही बालवाडीपासून बरोबर शिकलेलो आहोत. इयत्ता दहावीपर्यंत आमचं शिक्षण इथं श्री छत्रपती शिवाजी हायस्कूलमध्ये झालेलं आहे. त्यावेळेस आम्ही तिघं एका सायकलीवर जायचो, मी आणि माझा छोटा भाऊ आणि विजयकुमार सेठी, जे आज स्वतःचं हेलिकॉप्टर घेऊन इथे आगमन त्यांचं होणार आहे काही वेळात. त्यांच्या स्वागतासाठी आम्ही सर्व मित्र इथं जमलेलो आहोत. तर त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही जमलेलो आहोत. लहानपणाच्या खूप आठवणी आहेत, पण त्या आता सगळं इथं सांगणं त्याचा पुरेसा वेळ नाही. तरी त्यांनी एक आपल्या स्वतःच्या जिद्दीतून, कष्टातून फार मोठा आता उद्योग समूह मॅक्स लाईफ म्हणून चालू केलेला आहे. तरी त्यांना पुढील वाटचालीस आमच्या सर्वांतर्फे हार्दिक शुभेच्छा.
आज ह्या कंडिशनला आलेले की स्वतःचं त्यांनी हेलिकॉप्टर घेतलेलं आहे. त्याप्रमाणे त्यांचं मॅक्स ग्रुप हा फार ॲक्टिव्ह ग्रुप आहे आणि तसंच ते सामाजिक किंवा शैक्षणिक कार्यातही फार हातभार करतात. गरिबांना ते फार मदत.
चार्टर विमान आहे त्यांचं, चार्टर विमान आहे ना पहिलं.
हां, आणि ह्यापूर्वी त्यांच्याकडे चार्टर विमान होतंच.
अशीच प्रगती.
यापूर्वी देखील त्यांच्याकडे चार्टर विमान आहे. आज ते स्वतःचं एक हेलिकॉप्टर आज घेऊन येतात. ही सर्व बॅचच्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अभिमानास्पद बाब आहे आणि एवढ्या कमी वयात आणि एक उत्तम भरारी घेणं हे सर्वसामान्यांच्या आवाक्याच्या बाहेरचं आहे. आणि आम्हाला अभिमान आहे की ते आज आमचे मित्र आज स्वतःचं चार्टर प्लॅन असून आज हेलिकॉप्टर स्वतःचं, आज राहुरी फॅक्टरी ज्या ठिकाणी वाढले, ज्या ठिकाणी खेळले बागडले, ज्या ग्राउंडवर आम्ही नेहमी खेळायचो वगैरे, त्या ग्राउंडवरच आज त्यांचं स्वतःचं हेलिकॉप्टर घेऊन आज ते येत आहेत. त्यामुळे त्यांना खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार आणि त्यांचा उत्तरोत्तर अशाच पद्धतीने प्रगती होत राहो हीच सदिच्छा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता विजय सेठी यांचं आगमन झालेले आहे. हेलिकॉप्टर फॅक्टरीचा उद्योजक विजय सेठी याचं आगमन झालेलं आहे. आगमन होताच त्याने आपल्या भूमीचं दर्शन घेतलेलं आहे की ज्या भूमीत लहानचं मोठं झालं, कष्ट केलेलं आहे, ह्याच भूमीत त्यांनी आज स्वतःचं हेलिकॉप्टर घेऊन येतात. याचा एक वेगळा आनंद या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला.
तुम्ही आलो याचा फार आम्हाला आनंद द्विगुणित झाला.
चांगलं कार्य करून, चांगलं कार्य करून एवढं मोठं आज हे वैभव राहुरी तालुक्याचं आहे, आता ते सेठी परिवाराचं नाही. खूप चांगलं आनंद वाटतो.
हे सगळं सहकार्य आहे, जन्मभूमी आहे माझी, म्हणून जन्मभूमीच्या पाया पडलो आता.
आणि आपण एवढं मोठं कार्य करायला पहिली जन्मभूमीचीच आठवण केली, त्यात आपले संस्कार दिसून येतात. खूप चांगलं.
महाराजांना घाई आहे, त्यांचा हस्ते नारळ फोडून त्यांना जाऊ देऊ.
ये.